कत्तलीसाठी चालवलेल्या दोन बैलांना महाबळेश्वर येथील प्रसाद साळुंखे या तरुणाच्या सतर्कतेने जीवदान मिळाल्याची घटना सध्या समोर येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार प्रसाद साळुंखे अकरा फेब्रुवारी रोजी आपल्या मित्रांसमवेत हरोशी गावच्या हद्दीतील हॉटेल सह्याद्री या ठिकाणी जेवणासाठी गेले होते. साधारणतः रात्री बारा वाजण्याच्या सुमारास जेवून आटपून प्रसाद हे महाबळेश्वरच्या दिशेने निघाले असता हरोशी गावच्या हद्दीतील हॉटेल निसर्गसमोर एक पिकअप गाडी त्यांना उभी केलेली दिसून आली. दरम्यान सदर वाहनातून त्यांना जनावरांच्या हंबरड्याचा आवाज ऐकू आला. त्यांनी त्या वाहनाच्या जवळ जाऊन पाहिले असता त्या गाडीत त्यांना दोन बैल असल्याचे आढळून आले. तात्काळ त्यांनी या संदर्भात महाबळेश्वर पोलिसांना माहिती दिली. काही वेळातच रात्रगस्त पोलीस कर्मचारी पोलीस कॉन्स्टेबल चव्हाण हे आपल्या टीमसह सदर ठिकाणी पोहोचले. प्रकरणाची खात्री करत त्यांनी पिकअप चालक राहुल साळुंखे, त्याचबरोबर सोबती असणाऱ्या राहुल शिंदे या दोघांना विचारपूस केली असता कुठल्याही प्रकारचा जनावरे वाहतुकीचा परवाना त्यांच्याकडे उपलब्ध नसल्याचे आढळून आले. तसेच हे जनावरे नक्की कोणाकडे चालवले याची त्यांना विचारणा केली असता त्यांच्याकडून उडवाउडवीचे उत्तरे मिळाली. त्यामुळे पोलिसांनी या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केला व संबंधित जनावरे ही साताऱ्यातील वेळे येथील गोशाळेत पाठवण्यात आली असून संबंधित प्रकरणाचा तपास सध्या महाबळेश्वर पोलीस करत आहेत.